या श्लोकात सुद्धा शंभूराजेंनी भगवान महादेव यांची स्तुती केली आहे. ब्रह्मदेव आणि विष्णू हे देखील भगवान शंकरांना वंदन करतात. महादेवांच्या शरीराचा अर्धा भाग हा हिमालय कन्या माता पार्वती यांनी विभूषित केला आहे. म्हणूनच महादेवांना अर्धनारी नटेश्वर म्हणतात. अशा भगवान शंकराची स्तुती अनेक भट चारण करतात. त्यांच्या जटामधून भागीरथी गंगा नदी वाहते. या गंगेचे शुद्ध जल त्यांच्या शरीरावरून वाहत असल्याने त्यांचे शरीर शीतल झालेले असते. अशा त्या चंद्रमौळी भाळी चंद्र धारण करणाऱ्या शंकरांना मी संभाजी महाराज भक्तीने वंदन करतो. अशा प्रकारे संभाजी महाराजांनी या श्लोकातून भगवान महादेवांना वंदन केले आहे.